शून्य.
शून्य आहे का नाही? मग कितीने भाग द्यायचं?
दोन.
दोन. दोन्ही भाग दिल्यानंतर त्याचे अर्धे होतात. तीन हजाराचे अर्धे किती झाले?
पंधराशे.
एक हजार पाचशे.
पाचशे.
तसं जर नाही कळालं तर इकडं भाग द्यायचा. हे बा, तीन हजार भागिले दोन, बे एक बे, एक उरला शून्य घेतलं, बे पंचे दहा. आता हे दोन शून्य उरले का नाही? हे इथं वर लिहून काढू आपण दोन शून्य, म्हणजे एक हजार पाचशे. कळालं एवढं?
हम्म.
आता एक हजार पाचशे एकक स्थानी किती आहे? शून्यच. मग याला सुद्धा कितीने भाग द्यायचं?
दोन. दोन.
दोन्हीच. एक हजार पाचशेला कितीने भाग द्यायचा आहे?
पाचशे पन्नास.
दोन्ही. बेसती चौदा, एक शून्य, वरून किती घेतला?
चौदा.
शून्य.
बे पंचे
बे पंचे दहा, वरून घेतला शून्य, बे शून्य शून्य.
शून्य.
म्हणजे भागाकार किती आला?
सातशे पन्नास.
सातशे.
पन्नास.
अजून एकक स्थानी शून्य आहे, मग कितीने भाग द्यावा त्याला? हे दोन्हीच.
दोन.
कितीने भाग द्यायचं?
दोन.
दोन्ही.
सहा पन्नास.
आता सातशे पन्नासला दोन न भाग द्यायचा आहे. बे
बेत्रिक सहा.
सहा.
बेत्रिक सहा, वरून किती घेतला?
सहा.
पाच.
पाच.
बेसाती.
बेसती चौदा, एक उरला शून्य,
चौ चौदा.
बे पंचे.
वरून घेतला शून्य, बे पंचे
बे पंचे
दहा.
भागाकार किती आला?
तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर.
तीन.
आता एकक स्थानी शून्य नाही, दोन नाही, चार नाही, सहा नाही, आठ नाही, दोन न भाग जाईल का?
तीन तीन ना तीन तीन तीन
नाही.
तीन तीन.
मग तीनचा विचार करायचा.
तीन.
त्यावेळेस तीन मध्ये सात मिळवा दहा, दहा मध्ये पाच मिळवा पंधरा,
दहा. पंधरा.
पंधरा.
तीन.
म्हणजे तीन न भाग जातो.
जातो.
म्हणून इथं लिहायचं तीन. आता तीनशे पंच्याहत्तरला तीन न भाग द्यायचा. तीनशे पंच्याहत्तरला किती न भाग द्यायचं?
तीन.
तीन.
तीन एक तीन, तीन दोने सहा,
तीन.
सहा.
वरून पाच घेतला, तीन पाचे आला किती भागाकार?
पंधरा.
एकशे पंचवीस.
एकशे एकशे पंचवीस कुठल्या मग इथं खाली.
पंचवीस. खाली.
आता तीन न भाग जाते का पहा अजून? पाच आणि दोन सात आणि एक आठ, तीन न भाग जात नाही.
नाही.
मग पाच न भाग जातो का?
पाच ना.
किती न भाग जातो?
पाच.
पाच. एकशे पंचवीस ला पाच न भाग द्यायचं.
पाच दुने दहा, पाचा पाचा म्हणजे किती आला भागाकार?
दहा. पंचवीस.
पंचवीस.
पंचवीस. पंचवीस इथं खाली लिहायचं.
पाचा पाचा पंचवीस.
अजून पाच नच भाग द्याव, पाचा पाचा पंचवीस म्हणजे भागाकार किती येतो?
पाच.
पाच. मग इथं खाली लिहायचं.
पाच एक पाच.
नंतर पाचनेच भाग द्याव, पाच एक पाच, भागाकार एक येतो, खाली लिहावं. आता शेवटी काय लिहायचं आपल्याला? तीन हजार बरोबर
दोन.
दोन किती वेळेस आहे? तीन वेळेस.
तीन.
पाच, दोन गुणिले दोन गुणिले दोन, नंतर
दोन.
एक वेळेस.
तीन एक वेळेस आहे गुणिले तीन, आणि पाच किती वेळेस आहे?
तीन वेळेस.
तीन वेळेस, म्हणून पाच गुणिले पाच गुणिले पाच. सोपं आहे की नाही अगदी?
हो.
अशा पद्धतीनं अवयव काढायचे.